नमस्कार मंडळी, मी डॉक्टर गीतांजली सुद्दलवार, यवतमाळहून. कौस्तुभ केळकर नगरवाला लिखित एक पोस्ट मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे रंगगंधच्या यूट्यूब चॅनलवरून. पौर्णिमेची रात्र. आम्हा काय त्याचे, आमच्यासाठी दिवस म्हणजे बाहेर उजेड, रात्र म्हणजे बाहेर अंधार. रात्रंदिवस राबतोय आम्ही, हे मात्र बाकी खरं आहे बरं का. दिवसभर ऑफिससाठी टुकटुक, रात्री घरी आलं की मोबाईलमध्ये डोकं घुसवायचं आणि टुकटुक करत बसायचं, नाहीतर टीव्हीवरचा सिरियल्स आहेच. आला दिवस गेला दिवस, सगळं मेकॅनिकल, ठरवून केल्यासारखं ठरवून गेल्यासारखं. कामाशिवाय बोलणं पण नको वाटतं आम्हाला हल्ली. कुणाशी पटकन कंटाळा येतो, सगळ्याचाच कंटाळा येतो, बायकोचा सुद्धा, कधी कधी स्वतःचा सुद्धा. मग फालतू उसासे टाकायचे. बोर झालंय, रुटीनचा कंटाळा आलाय, ब्रेक तो बनता है वगैरे वगैरे. सवय झाली सगळ्यांचीच. आज 2 तास झालेत लाईट्स गेलेत. खरं तर या भागामध्ये कधी लाईट्स जात नाहीत आमच्या. काय माहिती आज काय झालंय, त्यामुळे इन्व्हर्टर पण आम्ही घेतलेलं नाही. 2 तास होऊन गेले. आज बहुतेक कॅन्डल लाईट डिनरचा योग आहे असं वाटतंय. मग काय, सगळेजण बसलो जेवायला. 2 घास जरा जास्तच गेले पोटामध्ये आणि भरपूर गप्पा पण झाल्या सोबत. लेकींच्या चालल्याच गप्पा आजी आजोबासोबत, जमून बसल्यात गप्पांचा फड. चलने दो. मी आपला सहज शीळ घालत गच्चीचा दरवाजा उघडला. बाहेर लख्ख चंद्रप्रकाश, पाना पानातून झिरपत येणारा चांदणचुरा. किती दिवस झाले मान वर करून आभाळाकडे बघितलेलंच नाहीये. छानच वाटलं. ढगांशी लपाछपी खेळणारा चांदोबा, सावकाश पळणारे पुंजक्यांचे ढग, ताऱ्यांचं मंतरलेलं बेट जणू. हे सगळं डोळ्यांच्या छोट्या छोट्या टेलिस्कोपमध्ये मावे ना माझ्या. अंधाराच्या इतक्या शेड्स भारी आहे. रोज 10 मिनिटं तरी रात्रीचा आभाळ बघायलाच पाहिजे, चांदण्यांशी गप्पा मारायलाच पाहिजे. ठरलं. एकदम आभाळाच्या मधोमध चांदोबा दिसला, फेअर अँड लवली चांदोबा. खूप दिवसांनी भेटलेला जुना दोस्त. सहजच चांदोबाकडे नीट निरखून पाहिलं बरं का मी. लहान असताना आई सांगायची, तिथं पांढरा ससुल्या राहतोय. आज चक्क मला दिसला तो. मूड चेंजर, एकदम रोमॅन्टिक वाटायला लागलं. बायकोची आठवण आली. गळ्यातल्या शिट्टीला एकदम झक्कास सूर सापडला. तोच चंद्रमा नभात.
कळलंच नाही ही मागे कधी येऊन उभी टाकली ते. पता ही नहीं चला. चलो सुर मेरा तुम्हारा. मग काय, कुठल्याही कराओकेची गरज पडली नाही. तोच चंद्रमा नभात, ये चांद खिला, आधा है चंद्रमा, 5-6 चांदोबा गाणी म्हणत गेलो. ड्युएट, मजा आ गया, चार चांद लग गए जिंदगी को. शेवटचं गाणं संपलं आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. कळलंच नाही मुलं आणि आई बाबा कधी मागे येऊन उभे राहिलेत. कोरस आणि कोरम जमला. वन्स मोर होऊन जाऊ दे. आईबाबांनी सुद्धा एक ड्युएट म्हणलं चक्क. आई म्हणाली, थांब मसाला दूध करते छान. मी म्हणलं बिलकुल नको, कुणी कुठेही जायचं नाहीये. सतरंजी घालून गच्चीत आभाळभर गप्पा मारल्या. कोजागिरी साजरी झाली जणू. छान वाटलं. अचानक सगळ्यांचं लक्ष गेलं. एक तारा तुटून जमिनीच्या दिशेने येत होत्या. मग काय, विष मागायची चढाओढ लागली. पटापट सगळ्यांनी विष मागितल्या. लेकीला विचारलं, काय विष मागितली तू? एकदम सिक्रेट, अजिबात विचारायचं नाही. मग छोट्या लेकीनी हिला विचारलं, माझ्या बायकोला, आई तू काय विष मागितलीस? तिने म्हणलं, सांगू, 8-15 दिवसातून एकदा लाईट्स गेले पाहिजेत. ही विश भारीच, मला मनापासून आवडलं. पटकन आकाशातल्या ताऱ्यांचा एक भारी नेकलेस केला मी, हिला ओवाळणीत भेट दिला. मनातल्या मनात. हां, कुणास ठाऊक कसं हिला ते कळलं. आभाळातला चांदणचुरा हिच्या चेहऱ्यावर पसरला हो. घट्ट अंधारात सुद्धा मला तो लख्ख दिसला. आभाळातल्या चांदोबांनी खाली डोकून आमची गंमत पाहिली बरं का. खरंच दुवा करो, 8-15 दिवसातून एकदा तरी लाईट्स जायला हवेत. चांदोबा चांदोबा भागलास का म्हणायला मिळेल. कशी वाटली कथा? तुम्हाला पण वाटते का असं रोजच्या रुटीनमधून लाईट्स गेले पाहिजे आणि मग अशी मजा घेतली पाहिजे सगळ्यांसोबत, घरच्यांसोबत? लेख कसा वाटला जरूर कळवा. आणि कोजागिरी आली आहे, मनवा ती चांदोबासोबत. धन्यवाद.